तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जे आहे आज चाकरवाडीला आलतो. तर गेल्या वेळेस जे आहे तुम्ही ते व्हिडिओ बघितलाच असेल की त्या एका म्हाताऱ्या बाबासोबत जे आहे आपण व्हिडिओ बनवलता, तर त्यांनी त्यांच्या गळ्यात जे आहे भगवान बाबांनी माळ घातली होती. त्या व्हिडिओला जे आहे आपल्या सगळ्या पब्लिककडून जे आहे चांगला रिस्पॉन्स भेटल्यामुळे जे आहे आपण एक नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी चाकरवाडीला. हे तुम्ही मंदिर जे आहे समोरचं पाहू शकतात सगळं. तर आता जे आहे आपल्याला इथं एक आजी भेटल्या, तर आपण ज्या आहे थोड्या काही गोष्टी ज्या आहेत आजीला विचारणार आहोत. पासून जे फुल विकतात आणि ह्या काकू देखील जे आहे इथं गंध लावायचं काम करतात खूप वर्षापासून. ह्यांचा पण आपण जे आहे ह्यांच्याकडून पण थोड्याशा गोष्टी ज्या आहेत आपण विचारणार आहोत. सोबत जे आहे काय काय घडलेले प्रसंग जे आहेत हे तर आपण व्हिडिओमार्फत त्यांना विचारून जे आहे तुम्हाला पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण जे आता व्हिडिओला चालू करूयात. मित्रांनो, आता जे आहे आपल्याला ह्या मावशी भेटलेल्या आहेत, ह्या पण जे आहे खूप वर्षापासून जे आहे चाकरवाडीच्या ठिकाणी जे आहेत सेवा देत आहेत. तर मावशी, तुमचं सर्वप्रथम नाव काय आहे?
माझं तिडके राधाबाई.
हां हां, तिडके राधाबाई. तर मावशी जे आहेत म्हणजे आता मोठ्यानं बोला, काय असं लाजासारखं काय नाही, आपले सगळे पब्लिक बघायला.
हो. नाही नाही नाही, तिडके राधाबाई माझं नाव.
हां, तर मावशी म्हणजे तुम्ही आता इथं किती दिवसापासून सेवा देताय म्हणजे माऊली दादाच्या इकडं ह्याच्यामध्ये परिसरामध्ये?
हा, मी माऊलीच्या 28 वर्ष झाले मला इथं.
28 वर्ष झालं.
28 वर्षापासून 4 वर्षे माऊलीच्या हाताखाली सेवा केली आणि समाधी घेतल्यानंतर 26 वर्षे मी बाहेर सेवा केली इथं त्यांच्या पायरीला.
तर बरं बरं, हां हां, बरं बरं. आता मावशी तुम्ही आम्ही बघितलं की तुम्ही ज्या इथं गंध वगैरे तुम्ही लावत होतात, तर म्हणजे मावशी त्याच्यातून तुम्हाला दिवसातून म्हणजे किती रुपये तुम्ही त्याच्यातून म्हणजे कमवता दिवसाचं?
हो हो, गंधला 5-50 रुपये माझ्या जीवन उदरनिर्वाहासाठी 5-50 रुपये हां भेटत.
माझ्याकडे असं बघितलं तरी चालतंय. हां, म्हणजे 5-50 रुपये एवढा, जास्त काय नाही. म्हणजे एक सेवा देण्यासाठी जे आहे तुम्ही हे करताय सर्व.
हां, जास्त काय, हां, सेवा सेवा पण आपला उदरनिर्वाह पण व्हावा म्हणून आपले 100-50 रुपये भेटते. तर
आता म्हणजे तुम्ही इथं तुमचा सगळा म्हणजे परिवार राहतात का तुम्ही एकटेच राहतात?
मी स्वतःच आहे, मी वारकरी आहे, वारकरी म्हणून मी इथं राहते.
हां हां, म्हणजे आणि तुम्ही प्रॉपर म्हणजे कुठले?
हां, प्रॉपर कारखाना पांगरी, वैजनाथ कारखाना पांगरी.
हां, वैजनाथ कारखाना. म्हणजे मित्रांनो ह्या ज्या आहेत परळीकडच्या आहेत त्या तरी देखील ज्या इथं राहतात, म्हणजे काय कारणामुळे तुम्ही इकडे राहायला आलात, काय झालं?
मला आजार झाला होता,
हां हां
ते माऊली महाराजांनी माझा आजार दुरुस्त केला. माझ्या छातीवर सेकंड ठोका पडत होता, तो सेकंड ठोका माऊली महाराजांनी मला एक जप सांगितला होता, अच्युत अनंत गोविंद नारायण हरे.
हां हां
तो जप करीत असताना जास्ती जप झाल्यानंतर माझं हृदय बंद पडत होतं. माऊली महाराजांनी माझ्या डोक्यावरून हात फिरविल्यानंतर ते हृदय चालू झालं माझं.
तर मित्रांनो, माऊली दादा जे आहेत तेव्हा त्यांच्या काळामध्ये जे आहे म्हणजे मावशीचं थोडंफार काहीतरी म्हणजे दुखत होतं, तर ते दुखणं जे आहे माऊली दादानं बरं केलं.
मग हां हां, डॉक्टरना नाही दुरुस्त केलं, डॉक्टरला हां ते माऊली महाराजांनी दुरुस्त झालं.
खरोखरच आज सध्या जे आहे अंगावर काटा येतोय, कारण एवढं डॉक्टरला जे दुरुस्त होऊ शकलं नाही ते आपल्या जे आहे दादाच्या कृपेमुळे जे आहे दुरुस्त झालेलं आहे. तर त्याच्यामुळे जे आहे मावशी आज तुम्ही इथं म्हणजे आहेत, माऊली दादाच्या कृपेमुळेच तुम्ही इथं जिवंत आहेत सध्या, असंच म्हणायचं घडीत.
हो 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 हो, माऊलीच्या आशीर्वादामुळे मी जिवंत आहे.
हा, तर म्हणजे मावशी आता इथं म्हणजे आता म्हणजे कित्येक लोक येतात म्हणजे दर ह्याला आमोशाला तर जत्रा राहते.
हो, त्याचा विचार नाही इथं, त्याचा विचार नाही इथं.
हा हा, किती बी लोक आले तरी त्याला खाण्यापिण्याची सोय असते.
हां हां, सगळे सगळे सोय, सगळं अगदी व्यवस्थित, आपल्या घरच्यापेक्षा जास्ती.
चांगलं, बरं बरं.
हां
आणि तुम्ही म्हणजे माऊली दादाच्या सान्निध्यात राहिला तुम्ही गेले 28 वर्ष तुम्ही इथं झाला, तर म्हणजे तुमचं म्हणजे घर सोडण्याचं नेमकं कारण काय होतं?
हो, मी आजारी पडले होते.
त्याच्यामुळे तुम्ही घर सोडून दिलं, घरदार सगळं सोडून तुम्ही इथं राहण्यासाठी आलात.
हां हां, घर सोडलं. हो, सगळं सगळं. मी आज घरदार म्हणजे मग घरदार मी आईवडिलाच्या घरी होते, त्यामुळं मी ते माझे हृदय बंद पडत होतं, ते तसलं केलेलं होतं असं म्हणत होते.
हां हां हां.
मग ते म्हणत होते तर माऊली दादाने एक दिवस नामजपातून ते माणसं मला केलेले दाखविले. मग ते दाखवल्यानंतर माझं त्यांची सेवा केल्यानंतर माझं आजार
म्हणजे मित्रांनो, घडीत जे आहे माऊली दादाच्या सान्निध्यात आल्यामुळे जे आहे मावशी या ठिकाणी आज आपल्याला जिवंत बघायला भेटतात.
हां चांगल्यापणे.
हेच म्हणजे माऊली दादामुळेच.
आणि मला चांगल्या मार्गावर हे केलं.
हां
मला हरिपाठ, मला काकडा, मला संगीत भजन हे माऊलीनं, हो, मला संगीत भजन पण माऊलीनं शिकवलं.
हां, तुम्ही भजन पण करता मावशी? बरं बरं. म्हणजे मावशी इथं आल्यापासून म्हणजे तुम्ही तिकडे होतात तेव्हा तुम्ही वारकरी सानिध्यामध्ये होतात का नाही?
हो, नव्हते.
नव्हतात. मग इथं आल्यापासून जे आहे तुम्हाला सगळ्या म्हणजे वारकरी संप्रदायाचे म्हणजे माऊली दादाच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्हाला सगळी वारकरी संप्रदायाची गोडी लागली म्हणायचं.
हां, नव्हते. हां हो, माऊलीचे सगळं वळण लागलं. हो, हां, गोडी लागली. हां,
तर मावशी मग आता इथं राहताय तुम्ही हे, तर तुम्ही म्हणजे भजन वगैरे दररोज म्हणजे भजन वगैरे भजन हे ते तुमचं चालूच राहते म्हणायचं.
हो हो, चालू चालू चालूच.
बरं, म्हणजे तुम्ही इथं आल्यामुळे हे शिकलात सर्व.
हो, हां हां,
आता तुम्हाला इथून जाऊ वाटत नाही कुठं राहण्यासाठी? काय इच्छाच होत नाही.
नाही नाही, माझी इच्छाच नाही. हो, मला खूप लोक
तर मित्रांनो असं असतंय. आता बघा तुम्ही या ठिकाणी जे आहे मावशी दुरून म्हणजे राहण्यासाठी आलेल्या होत्या, पण आता जे आहे या ठिकाणी एकदा संतांच्या सानिध्यात आल्यानंतर जे आहे माणसाला कुठंच मन लागत नाही, तसं मावशी सध्या झालंय का ना मावशी?
हां
सांगा तिकडे कॅमेऱ्याकडे.
माझा माझा आजार दुरुस्त करायसाठी मी आले होते.
हां,
पुन्हा नंतर मला माऊली महाराजांची गोडी लागली आणि मी माझं वास्तव्य इथंच संपून, माझं वास्तव्य संपलं म्हणायचं इथंच.
म्हणजे आलते जे समजा असं मित्रांनो, तर जे आहे माणूस आला एका ह्याच्या कारणामुळे आणि आल्यानंतर जे आहे इथं चांगलं झाल्यामुळे आपला जीव वाचला म्हणून याच ठिकाणी जे आहे हा याच ठिकाणी वास्तव्य केलं आणि याच ठिकाणी जे आहे पूर्ण आता म्हणजे यांचं
हां, माझं वास्तव्य इथंच केलं. शेवटचा सुवास पण माझा इथंच निघून जाणार, शेवटच्या सेकंड शिवाजापर्यंत.
म्हणजे मावशी जे आहे ह्या इथल्या गोष्टीमुळे जे आहे मावशी आज जिवंत आहेत. तर नंतर जे आहे मावशी इथं शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या माऊलीदादाच्या सानिध्यामध्ये राहून जे आहे इथं सेवा करणार, असं तुमचं म्हणजे म्हणणं आहे.
हां हां, इथंच राहणार. सेवा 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 सेवा.
तर म्हणजे तिकडल्यापेक्षा इथं चांगलंच आहे म्हणायचं तुमचं. आणि आता म्हणजे तुम्ही माऊली दादाला समोरासमोर कधी बघितलेलं आहे का?
पंढरी दादानी मला चारीधाम यात्रा दाखवली.
हां,
दादानी मला आळंदी पंढरीची वारी दाखवली. नाही तर मला माझी आळंदी पंढरी मला इथंच पाहायला भेटली.
इथंच. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी चारधामला जाण्याची गरज नाही, आळंदीला पंढरपूरला जाण्याची गरज नाही. म्हणजे जर जाऊ शकतात तर ते जाणं तर योग्यच आहे, पण आपल्या मावशी ज्या आहेत इथंच याच ठिकाणी राहून म्हणजे आता फायनान्शियल वगैरे कुठं जाऊ शकत नाही, तर त्यांची जी आहे आळंदी पंढरी जी आहे सगळी या ठिकाणी झाली चाकरवाडीमध्ये.
हो. हां, माझी आळंदी पंढरी इथंच झाली,
तर मावशी म्हणजे आता माऊली दादाला तुम्ही समोर पाहिलेलं का?
चाकरवाडीमध्ये. सेवा केली, मी सेवा केली माऊलीची.
सेवा केली. बरं बरं, म्हणजे इथंच सेवा केली तुम्ही म्हणायचं.
हां, रात्र आणि दिवस माऊलीची सेवा केली घरामध्ये.
हां, आता तुमचं वय किती तरी? एक 50.
माझं वय 50 आहे. मी त्यांना वनस्पत्या कुठून अशा द्यायच्या, संध्याकाळी आल्यानंतर कीर्तनाहून आल्यानंतर वनस्पत्या कुठून ती वनस्पती उकळायची आणि उकळून त्याचा रस असा शांत करायचा, गरम ते रस उकळायला शांत करायचा, ते प्यायला द्यायचा महाराजांना.
म्हणजे तेव्हापासून जे आहे मावशी जे आहे त्या सेवा देतात.
हां.
आता खाली एक किचन वगैरे आहे, जेवणाचं सगळं बनतंय, तर तिथं तुम्ही सेवा केली असेलच.
आणि पुन्हा मी हा किचन रूममध्ये, किचन रूममध्ये सेवा केली मी, स्वयंपाक सेवा केली माऊलीची.
किचन रूममध्ये सेवा केली. बर बर बर
माऊलीचे वस्त्र धुतले.
बर बर.
हां, माऊलीची किचन रूममध्ये स्वयंपाक सेवा केली मी.
म्हणजे माऊलीदादाच्या सान्निध्यात राहण्याचं जे आहे भाग्य आपल्या ज्या ताई आहेत, तुमचं नाव राधाताई ज्या आहेत यांना माऊलीदादाच्या सान्निध्यात राहून म्हणजे सर्व गोष्टी हे करण्याचं हे झालं, म्हणजे मोका भेटला.
हो हो, राधाबाई. हो
कुणाला संतांच्या पायावर जे आहे डोकं टेकवण्याचं जे आहे भाग्य चांगल्या चांगल्याच लोकांना भेटतं, तर त्यातल्या ज्या आहे आपल्या ह्या मावशी एक आहेत.
हो. आणि
तर यांनी जे आहे मित्रांनो म्हणजे खूप दिवसापासून सेवा बी दिली या ठिकाणी आणि माऊलीदादाच्या सान्निध्यात राहिल्या. त्याच्यामुळे जे आहे यांचं आता असं म्हणणं आहे की मरेपर्यंत जे आहे आणखीन पण या ठिकाणी सेवा देणार.
हां, ह्या ठिकाणी राहायची माझी इच्छा, दुसरीकडं कसलीही नाही माझी इच्छा.
असंच दुसरी काय? हां,
माझी इच्छा कसलीच नाही.
बरं. मग आता आणखीन म्हणजे कसं चालू आहे सध्या?
हो. मी तुमच्या अशी म्हणजे असा नेम म्हणजे माझा असा नेम ठेवला, मी तुमच्या घरी येणार, जेवण वगैरे करणार आणि एक रात्र राहणार, परत चाकरवाडीलाच येणार.
हां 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 हां. तिथं म्हणजे तुम्ही तुमच्या कुठं माहेर पांगरीला, म्हणजे तिथं तुम्हाला जिथं तुमचं लग्न झालेलं, तर जिथं तुम्हाला दिलं तिथं फक्त तुम्ही एकच दिवस राहतात, म्हणजे पुन्हा राहत नाहीत काय नाही?
पांगरीला. हो हो, एकच दिवस राहणार, पुन्हा राहत नाही.
बरं बरं.
आणि परत अजून एक अनुभव आहे, त्यांचे मौलीच्या अगोदरचे बाळनाथ महाराज आहेत, बाळनाथ महाराज.
हां, बाळनाथ महाराज. बरं बरं
मग बाळनाथ महाराजांनी मग मी अशी सेवा करीत अशी नारळ पानफूल ते वगैरे विकायचे, हे करायचे.
बरं बरं
मग बरेच दिवस मी इथं वास्तव्य माझं झालं.
बरं
आणि मग बाळनाथ महाराजांनी काय केलं, एक अमावस्या दिवशी, माऊलीच्या अमावस्या दिवशी, माऊलीच्या अमावस्या दिवशी त्यांनी एक झेंडा ठेवला माझ्या संध्याकाळी घरामध्ये.
बरं बरं बरं.
आणि घरामध्ये झेंडा ठेवल्यानंतर मग ते म्हणले, तुला आजपासून 4 पत्राची कुडी भेटन, तिथं माझी भगवी पताका उभा कर.
हां, बर.
मग आजपासून तुला 3 महिन्याला 4 पात्राची कुडी भेटन, घर भेटन.
म्हणजे घर भेटेल या ठिकाणी. हां.
ते त्यांनी मला एक म्हणजे असा ठाम निश्चयन करून शिनी त्यांनी मला निरोप केला, एक निरोप केला मला त्यांनी.
हं. बर बर. बर.
मग त्या निरोपवर मी त्यांच्या विश्वास ठेवला, निरोपवर विश्वास ठेवला.
बर.
हे झेंडा तर घरात आपल्या कुणी येत नाही जात नाही, मग आपल्या घरामध्ये झेंडा आला कुठून?
हां.
मग ते म्हणले काय घाबरू नको, तू मला ओळखीत नाही का म्हणले, ओळखीत नाही का?
हो. हां. हां.
मग आता ओळखीत नाही का म्हणल्यावर मी थोडी गप्प बसले. तर म्हणले अगं मी निस्पुरी ना म्हणले.
बर बर. हो.
मग निस्पुरी म्हणल्यावर मग मी ओळखलं.
बरं बरं. म्हणजे त्यांच्यामुळेच जे आहे तुमचं चांगलं झालं घडीत सांगायचं म्हणजे.
ओळखल्यानंतर मग हां हां सगळं संतामुळं
तर मित्रांनो असं जे आहे संतांच्या सानिध्यात तुम्ही पण या आणि तुम्हाला जे आहे ती गोडी लागल्यानंतर जे आहे ती गोडी सुटू शकत नाही.
हा राहिल्या पण
तर आपल्याला जे आहे आता मावशी या ठिकाणी भेटल्या.
हां, ज्याला यायचं आहे त्यांनी संत माऊली दादांच्या संतांच्या मेळ्यामध्ये यायचं आणि तुमचा अनुभव सगळं उज्ज्वल भविष्य होऊन जाणार.
हां. हां. तर मित्रांनो असं जे आहे मावशीची सेवा. एक मिनटं, आता मावशीला जे आहे आपण थोडंसं एक गिफ्ट आणलेलं आहे, तर ते गिफ्ट आता मावशीला आपण देतो.
आणि हे
मावशी एक मिनिट धरा आहे, मी तुम्हाला देतो. बघूया. तर मित्रांनो आता जे आहे आपण येताना जे आहे मावशीला येताना दुकानातून एक साडी आणली होती, तर ही जी आहे साडी मावशीला देणार आहेत. माझं म्हणणं असं आहे म्हणजे मावशीला आवडेल I think, म्हणजे तुम्हाला आवडेल असं जे वाटतंय मला.
हां हां हां
तर थांबा, आपण जे आहे तुम्हाला आता ही साडी मी देत आहे. तर मावशी ही जी आहे मी आता तुम्ही व्हिडिओमध्ये बोललात हे झालं, तर आता माझ्या एका आईसारखी तुम्ही म्हणून मी जे आहे तुम्हाला ही मी आता ही साडी देतोय.
हां हां हो आहे सारखे.
तर ही साडी आता हो का ही अशी जी आहे मी येताना आणली होती, तर ही साडी जी आहे तुमच्यासाठी मी गिफ्ट आणलेली, तर ही साडी तुम्हाला राहू द्या.
हां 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 अच्छा.
आणि मित्रांनो असं जे आहे आपला व्हिडिओ झाला आणि माझ्यातर्फे जे आहे थोडी काय मदत करता येईल ही जी आहे मावशीला मदत केली तर मावशीला जे आहे मित्रांनो आपण जे आहे थोडीशी आपल्याकडून जेवढी होईल तेवढी मदत केली आहे. म्हणजे मावशी मला वाटतंय तुम्हाला नक्कीच आवडेल मी केलेली मदत मावशी.
हां हां ही माऊलीनी मला मला माऊली दादानी तुम्हाला बुद्ध्या घातली, राधाताईला ही साडी नेऊन द्या म्हणून, हो म्हणून.
तर माऊली दादाचाच हो म्हणूनच जे आहे हे सगळं होऊ शकते. आणि माऊली दादाचे बी आहे माझ्यासोबत आशीर्वाद हे असेच तुमच्यासारख्या यांची मदत करून जे आहे मी माझा जे आहे हे चालवून आणि अशीच मला मदत करण्यास देवाने बुद्धी घालू हेच देवाचरणी विनंती.
हां
तर मित्रांनो एवढ्या मोठ्या जे आहे स्ट्रगलच्या लाईफमधून जे आहे मावशी तिकडलं सगळं सोडून जे आहे या ठिकाणी सेवा देतात. I hope तुम्हाला या मावशीची स्टोरी जी आहे आवडली असेल. तर मित्रांनो जर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण आवडला आहे, मनापासून जर आवडला आहे तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो असेच जे आहे व्हिडिओ आणि खूप जे आहे मदत करण्याची माझ्यामध्ये इच्छा आहे, पण माझी जशी कंडिशन आहे त्याच्यातून बी मी करण्याची प्रयत्न करतोय. तर तुम्ही पण असंच आपल्याला सपोर्ट करा. तर मित्रांनो लवकरच आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मावशी आपला जे आहे व्हिडिओ आहे तुम्हाला नंतर यूट्यूबला वगैरे दिसणारच आहे. तर चला मावशी धन्यवाद, जय हरी.
बर, जय हरी, जय हरी.
करो.